चौथी माझी ओवी चारी 84 हरीच्या नामाशी चित्त माझे, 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 हरीच्या नामाशी चित्त माझे.
पाहिलं का डोंगर याडे एकदम भारी दिसतोय.
ब्रह्मगिरी
ब्रह्मगिरी एकदम नयनरम्य असं दृश्य, एकदम खतरनाक. असं जगात कुठं भेटणार नाही पाहायला. एवढे लोक, एवढे भाविक भक्त, किती लोक आहे पाहिले का? एवढे भाविक भेटतील तुला पाहायला. किती लोक आहे पाय, पर कॅमेरा पुरत नाही इथपर्यंत एवढे लोक आहे. इकडचं सुद्धा वातावरण एकदम भयानक वातावरण आहे, जबरदस्त.
हे जास्त पाऊस असला शेवाळा आहे बसतं बरं का. म्हणलं अरे हा जास्त पाऊस जर आला ना तर रस्ता शेवाळा बसला.
हा
अंदाज. आता या वर्षी उगाच पाऊस नाही म्हणून.
असा जीव मुठीत घेऊन चालावं लागत पाहिलं का? यो बापरे, खाली पाहिलं लय डेंजर दिसत आहे. एवढा एरिया डायरेक्टली पार तिकडे पर्यंत आहे. भरपूर असं चढाई रे पाय,
एक साईडला आम्हाला जाऊ द्या.
एकदम जबरदस्त भयानक विषय बरं का हा. एवढी गर्दी खतरनाक. चला पुढे, चला पुढे, चालत राहा. ही किनाऱ्यावाले चालत राहा.
अय मित्रा थोडस साईड दे.
ही पायरी वरचे वरचे लवकर चालली तुझ्यापेक्षा.
ए नाही ना, त्यांना गंज वरती करीत आलो ना.
थांबत थांबत चालली.
अरे चाल तू पुढे चाल, यांना घुसून जाऊ पुढे म्हणजे.
नको. ओ बाबू. नमस्कार मित्रांनो, आता आपण आलोय ब्रह्मगिरी साईडला बरं का मित्रांनो. आपली प्रदक्षिणा कंप्लीट झाली आहे. मागच्या वेळेस मागच्या व्हिडिओमध्ये आपण तिथं होतो बरं का मित्रांनो, जिथं महादेवाने ज्या जटा आपटलेल्या होत्या
नशिबाने दुकान आहे म्हणजे पाहायला भेट.
तिथं होतो बरं का आपण.
इथं आहे ते गौतम ऋषीचं इकडं
किरण भाऊन आपण त्या साईडला होतो. आणि आता इकडं गौतम ऋषींचं आश्रम इकडं आलो मी. हे किती भारी दिसत आहे. काही म्हण, आईस्क्रीम वाल्याने सगळ्यांचा उपवास सोडून दिला माहिती का.
पाय सरकतील याच्यावरून.
ए, ते पोर जंगलात काय करू राहिले एवढ्या अडचणी?
जोडी चल.
<laughs> काय करायला गेले तिकडे?
जोडी ती जोडी.
चलो. बापरे, केवढा पहाड आहे पाहिलं का? ए, एवढा पहाड आहे पाहिला का? एकदम भयानक भयानक असा जंगल आहे डायरेक्टली.
चला, अजून भरपूर जायचं.
इकडे भात पाय किती हिरवा गार आहे मस्त.
चाललो.
हे लोक प्रदूषण करायला जाते तिकडे. केवढा मोठा पर्वत आहे पाहिला का मित्रांनो? एकदम मोठा आहे. त्याच्यातून हा झुरत झुर एकदम कोरं करकरीत पाणी वाहत आहे. लोक काय पापड्या खाऊ राहिले का काय? केवढा मोठा, बापरे, एवढं मोठा ब्रह्मगिरीचा पर्वत, एवढे मोठे लोक समोरच्या साईडला.
ए चाल, त्यांच्या पैसे चालते, काय माहिती कळत नाही. हा काही नाही प्रति गोरक्ष वळला.
आता किरण भाऊ थकून ना खाली बसले बरं का. खूप निवांत असे बसलेले आणि कोणाला सांगावं असं झालंय नाही का. खूप असे पाय दुखू राहिले, बरेच लोक चालले बरं का. आणि आमच्या नेटानं पाठीमागं पण भरपूर माणसं बसलेले बघा.
एवढे लोक चालले मित्रांनो. बघा, किरण भाऊ थकलाय मित्रांनो, मी पण थकून गेलो एकदम चालून चालून, त्यामुळे निवांत बसलो. एवढ्या ब्रह्मगिरीला पहिली फेरी मारलेली आम्ही नाही का. पहिली सर 72 किलोमीटरची कंप्लीट केलेली आहे. सकाळी 9 वाजेपासून. मावशापा काय बोलू राहिला, सकाळी 9 वाजेपासून तर आता 4 वाजले नाही का. 4 वाजेपर्यंत दर्शनच चालू होतं नाही का, म्हणजे फेरी चालू होती आपलीवाली. चला आता थोडंसं आराम करून आता आपण चालू आहे पुढच्या साईडला. जसं तुम्ही बघू शकता नाही का, खूप असे पाय चावू राहिले बरं का. म्हणजे पहिल्यांदा आम्ही ही फेरी मारली मी ब्रह्मगिरीची बरं का. आम्ही थोडासा कॅमेरा पायाला पण असे थोडेसे ना वळंबे आले बरं का मित्रांनो. खूप लोक असे दुरून दुरून बघता आलेले होते बरं का या ठिकाणी. भरपूर बस असे जादा बस. आता किरण भाऊ पण बसले मोबाईलमध्ये बघत, कारण खूप असा कंटाळा आलाय नाही का. आता बरेच लोक लाकड्या वगैरे घेऊन आहे बघा, बांबूचे हे घेऊन प्रवास करू राहिले.
पाय सुजले इकडं मला.
हे बघ, यांचे पण पाय <laughs> झोप लागले, आता भाऊचे सुद्धा पाय सुजलेले. चला आपले पण पाय सुजले. आपली गाडी आश्रममध्ये जनान स्वामींच्या तिथून गाडी घेऊन तर आपल्याला घरी जायचंय, परत नाईटला कामावरती जायचंय. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप असं अंग दुखू राहिलं नाही का. आणि बघा, आणि बरेच भाविक अजून येऊच राहिले बरं का इकडे. बघा काठ्या वगैरे घेऊन येऊ राहिले, बरेच लोक काठ्या घेऊन इकडून येऊ राहिले बघा. बऱ्याच लोकांच्या हातामध्ये काठ्या वगैरे सगळं बघा. चला भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता तिकडे शेळ्या पहा मित्रांनो, निलगिरी पर्वत आहे बघा. खूप अशा शेळ्या बरं का मित्रांनो त्या समोरच्या साईडला. थोडंसं झूम करून दाखवलं तुम्हाला. बघा समोरच्या साईडला खूप अशा शेळ्या चारायचं काम चालू आहे. आणि हा निलगिरी पर्वत आहे बरं का मित्रांनो. इकडं ब्रह्मगिरी, निलगिरी आणि तो विवाह ध्वज आहे तिकडच्या समोरच्या साईडला. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय त्र्यंबकराज मित्रांनो, धन्यवाद.